और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरात गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत आणि यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेच्या सफाई विभागाची दयनीय स्थिती उघड होतीये. सर्वाधिक बिकट परिस्थिती पारूशाह मार्केट परिसरात दिसून येते, जिथे शौचालयातून वाहणारे घाणेरडे पाणी आणि रस्त्यावर स्थानिक व्यापाऱ्यांच्या दुकानात शिरतंय. या अस्वच्छतेमुळे परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं असून स्थानिक व्यापारी, ग्राहक आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या गंदगीमुळे व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसानही होत आहे. दरम्यान या ठिकाणापासून अवघ्या 10 पावलांवरच उल्हासनगर महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचे कार्यालय असूनही परिस्थितीमध्ये काहीही सुधारणा झालेली नाहीये. नागरिकांचा सवाल आहे, सफाई कर्मचारी एवढा जवळ असूनही ही दुर्गंधी आणि घाण दिसत नाही का, की हे सर्व जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे? स्थानिकांनी तातडीने या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, अन्यथा पालिका प्रशासनाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशाराही दिलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.